नमस्कार मित्रांनो, आज आपण इकडे खाणार आहोत हैदराबादी बिर्याणी. आणि तुम्ही बघू शकता की इकडे मस्त असा सूप, हा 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 हा, चमच्यामध्ये खतरनाक. आणि इकडे हा सॅलेड, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला, भारी असा. आज आपण आता हैदराबादी बिर्याणी मस्तपैकी याचा आस्वाद घेऊया आणि त्यांच्याकडून म्हणजे बनवण्याची टिप्ससुद्धा घेऊया, जेणेकरून आपण नवीन व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकू. तत्पूर्वी आता तुम्ही जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सगळा व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. मागील वेगवेगळ्या रेसिपीज आपण टाकलेल्या आहेत ज्या घरगुती बनवलेल्या आहेत. आज आपण ही हैदराबादी बिर्याणी खाणार आहोत, व्हेज नॉनव्हेज दोन प्रकारामध्ये, आणि बघणार आहोत त्याची टेस्ट. त्यानंतर आपण सुद्धा बनवण्याचा प्रयत्न करूया. आ हा हा हा. तर मग आता इकडे आपल्याला बिर्याणी, इकडे ही व्हेज बिर्याणी आणि इकडे ही नॉनव्हेज बिर्याणी मस्तपैकी बघूया आणि फस्त करूया. मसाला वगैरे कसा काय आहे ते पण बघूया. ही पीसेस, आ हा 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 हा, एक नंबर दिसते मित्रांनो. आणि टेस्ट करून सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. व्हेजची पण टेस्ट करतो, नॉनव्हेजची पण. वा वा वा, लजीज. व्हेजवाल्या याच्यामध्ये आपण पनीर वगैरे आहे की नाही ते बघू. फुलगोबी वगैरे, वाटाणा दिसला आता, आणि कोबी आणि वाटाणाच आहे. तरी एकदा टेस्ट करू आपण मसाला घेऊन. हे पण छान आहे व्हेजवाल्यांसाठी. आपण पण अशी बिर्याणी बनवण्याचा प्रयत्न करू. मस्त अशी बिर्याणी तुम्ही खा आणि व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम जवळचा आहे तर्रीचा सूपचा आपण घेण्याचा प्रयत्न करू व्हिडिओ. भारी असं इकडे पण हे मिक्स करून आता मी सगळं असं फस्त करणार आहे.